पुंडलिकवरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंडळी, भगवान श्री गणेश, भगवान श्री शिवशंकर आणि माता पार्वती यांना त्रिवार वंदन करून आपण आजच्या भागामध्ये माता सरस्वती यांचे स्मरण करून, त्यांना नमस्कार करून, त्यांची प्रार्थना करून, हे माते, आपण माझ्या जिव्हेवर प्रतिष्ठित होऊन बाबा भोलेनाथ, माता पार्वती यांच्याबद्दल जे काही शिवमहापुराणामध्ये आहे ते आपण चांगल्या तऱ्हेने या बालकाकडून बोलून घेण्याची कृपा करावी. मागच्या कथेमध्ये आपण भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांनी संध्येला वर देऊन चंद्रभागा नदीच्या तीरावर मेघतिथी नावाचे जे ऋषीवर्य आहेत ते तेथे यज्ञ करत असून तू त्यांच्या यज्ञामध्ये तुला जे काही पाहिजे आहे ते मनामध्ये ठेवून तुला ज्यांच्याशी विवाह करायचा आहे त्यांच्या हृदयामध्ये चिंतन करून आपले शरीर त्या यज्ञामध्ये अर्पण कर. ज्यावेळी तू त्या यज्ञामध्ये आपले शरीर अर्पण करशील त्याच अग्नीतून तू मेघतिथीची ऋषीवर्य मेघतिथींची कन्या होशील. संधे, तू या पर्वतावर, चंद्रभाग पर्वतावर 4 युगे तपश्चर्या केली आहेस. या कालावधीमध्ये त्रेतायुगाच्या प्रथम चरणात प्रजापती दक्षांना अनेक कन्या झाल्या होत्या. त्याने त्याच्या कन्याचे यथायोग्य वराशी लग्नही लावून दिले होते, परंतु त्या 60 कन्यापैकी 27 कन्यांचे एकट्या चंद्रासोबत लग्न लावून दिले होते. त्या 27 आपल्या पत्नीपैकी चंद्रदेव हे फक्त रोहिणी नामक या एका पत्नीवरच प्रेम करत असल्यामुळे त्यांचे सासरे दक्ष प्रजापती यांनी त्यांना शाप दिल्यामुळे चंद्र शापमुक्त व्हावेत म्हणून सर्व ब्रह्मादिक लोक तुझेजवळ आले होते, परंतु तू ध्यानामध्ये एवढी मग्न झाली होतीस, एवढी रममाण झाली होतीस, त्यांच्याकडे तू डोळे उघडून सुद्धा पाहिलेले नाही. त्यामुळे चंद्राला शापमुक्त होण्यासाठी, शापातून मुक्त होण्यासाठी या चंद्रभाग पर्वतावर एक नदी उत्पन्न करण्यात आली. त्यामुळे आणि चंद्र येथे आल्यामुळे त्या नदीला चंद्रभागा हे नाव पडले. तिचे आविर्भवन झाल्यानंतर महर्षी मेधातिथींचे तिच्या तीरावर आगमन झाल्यानंतर त्यांच्यासारखा दुसरा तपस्वी नाही. सध्या ते प्रदीर्घ काळ चालणारा ज्योतिष्टोम यज्ञ करत असून त्या यज्ञात स्वदेहाचे वाहन करून हे संदे त्या यज्ञामध्ये तू आपल्या देहाचे दहन करून पवित्र होशील आणि ती तुझी जी प्रतिज्ञा आहे ती पूर्ण होईल, असे भगवान श्री शिवशंकर ब्रह्मदेवाची कन्या संध्या ही उपदेश करून आशीर्वाद देऊन अंतर्धान पावलेले आहेत. त्यानंतर ब्रह्मदेव सांगतात, हे महर्षी नारद, बाबा बोले भंडारी भगवान श्री शिवशंकर संध्येला वरदान देऊन अंतर्धान पावल्यानंतर संध्या चंद्रभागेच्या तीरावर वसलेल्या तपोभूमीमध्ये आली. तेथे मेवगतिथी नावाचे ऋषी यज्ञ करत असताना ती त्या यज्ञकुंडापाशी गेली आणि यज्ञकुंडापाशी जात असताना भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपेने ती कोणाच्याही नजरेस पडली नाही. तिने तिला तपश्चर्या करण्यासाठी उपदेश केलेल्या वशिष्ठ ऋषींचे स्मरण करीत तोच मला पती मिळावेत अशी इच्छा धरून अग्नीमध्ये उडी मारून अग्निदेवतेच्या स्वाधीन आपले शरीर अर्पण केल्यानंतर यज्ञामध्ये टाकण्यात येणाऱ्या हवन द्रव्याप्रमाणे तिचे शरीर एकदम दग्ध होऊन हवन द्रव्यासमान एकदम सुगंध दरवळून आणि भगवान श्री शिवशंकर यांच्या आज्ञेनुसार तिचे शुद्ध आणि सूक्ष्म शरीर घेऊन अग्निदेवतेने सूर्यमंडलात प्रवेश केल्या नंतर भगवान सूर्यदेव यांनी देवतांच्या आणि पितरांच्या तृप्तीसाठी संध्येच्या शरीराचे दोन भाग करून ते दोन्ही भाग आपल्या रथामध्ये ठेवण्यात आले. संध्येच्या शरीराचा वरचा भाग म्हणजे प्रातसंध्या. आपण सकाळच्या संध्येमध्ये सर्व देवी देवतांची पूजा करतो. आपण केलेली पूजा सर्व देवतांना प्राप्त होते. व संध्येच्या शरीराचा राहिलेला खालचा शेष भाग, तो भाग म्हणजे सायंकाळची संध्या. म्हणजे आपण सायंकाळी पूजा केल्यानंतर ती पूजा आपले जे पित्र आहेत, पित्र त्यांना अर्पण केल्यासाठी केली जाते. एकंदरीत प्रातसंध्या ही देवी देवतासाठी आणि सायंसंध्या ही पितरांच्या तृप्तीसाठी असून प्रातसंध्या ही म्हणजे सकाळची संध्या ही अरुणोदयाच्या म्हणजे सूर्योदय होण्याच्या सूर्योदयाच्या सुमारास केली जाते आणि सायंकाळची संध्या ही लाल कमळा समान असणाऱ्या आणि सूर्यास्त होत असलेल्या, जेव्हा सूर्याचा अस्त होतो तेव्हा केली जाते. या दोन्ही संध्या संध्येच्या शरीरापासून झाल्यामुळे आणि त्या संध्येला भगवान श्री शिवशंकर बाबा भोले भंडारी यांचे वरदान असल्यामुळे जो कोणी प्रातसंध्या आणि सायंसंध्या या वेळेला देवी देवतांचे आणि पितरांचे भजन पूजन करतो त्याचे नक्कीच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. परमदयाळू भगवान श्री शिवशंकर यांनी संध्येला तिच्या प्राणांना दिव्य शरीर दिल्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपेने चंद्रभागा नदीच्या तीरावर मेघतिथी यज्ञ करत असताना त्या यज्ञातून एक कन्या निर्माण झालेली आहे. पुढील भागामध्ये आपण त्या कन्येविषयी प्रकाश टाकणार आहोत.